नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे जानकीला अनोळख्या व्यक्तीचा फोन आलेला असतो आणि त्यावेळेस जानकी म्हणते, मला लवकरात लवकर पुरावे हवे आहेत. त्यानंतर तो म्हणतो, तू पैसे घेऊन झाडाच्या पाठीमागे येईल तेव्हा मी तुला सगळे पुरावे देईल. आणि ती कपाटातले पैसे काढते आणि पैसे ती पाहत असते आणि तिला वाटत असतं की देऊ की नको, तरीही ती विचार करत नाही आणि ती निघालेली असते. तेवढ्यात पुढून ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. तर ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, जानकी तुला काही कळतं का नाही? कोणीतरी तुझा फायदा घ्यायचा प्रयत्न करते आणि तू त्याला फायदा घेऊ देतेस, हे कसं शक्य आहे? यानंतर जानकी म्हणते, तुम्हाला जर माझ्यावरती विश्वास नसेल ना तर चला तुम्ही पण माझ्यासोबत आणि तुम्ही स्वतः बघा तो माणूस पुरावे देतोय की नाही. त्यानंतर जानकी आणि ऋषिकेश झाडाजवळ येऊन टोपल्यामध्ये पैसे ठेवतात आणि ते तिथून घराकडे वळतात. जानकी कशीबशी ऋषिकेशची समजूत काढून त्याला घरामध्ये नेण्याचा प्रयत्न करत असते आणि तेवढ्यात इकडे तो अनोळखी व्यक्ती येतो आणि तो पैसे घेण्याचा प्रयत्न करत असतो. पायरी चढत असताना अचानक ऋषिकेशचं लक्ष त्या माणसाकडे जातं आणि तो त्याला जोरात ओरडतो आणि त्याच्याकडे धावा घ्यायला लागतो. अनोळखी व्यक्ती ऋषिकेशला पाहते आणि ती तिथून पटकन पैसे घेऊन निसटून जाते. त्यानंतर जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्ही शांत व्हा, एवढंच मला वाटत होतं की ती बाई लताबाई आहे आणि हे मला सिद्ध करायचं होतं. त्यानंतर ऋषिकेश जानकीवरती ओरडतो, बास झालं जानकी, ती माझी पार्वती आई आहे आणि त्याला जर तुला पुरावे द्यायचे असते ना, त्याने तुला असं फसवलं नसतं, त्याने तुला पुरावे दिले असते. तो तुला फसवतोय आणि तू ह्या गोष्टीमध्ये फसली आहेस. यापुढून लक्षात ठेव की तू माझ्या पार्वती आईला काहीही बोलणार नाहीस, ती माझी पार्वती आई आहे. प्रत्येक वेळी संकटाच्या काळी ऋषिकेश हा जानकीवरती संशय घेतच असतो आणि तो तिच्यावरती विश्वास जरासुद्धा ठेवत नाही. तर जानकी पुन्हा एकदा ऋषिकेशचा विश्वास जिंकू शकेल का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिजे.